ती गावदेवी म्हणून आम्ही आमच्या वाघदेवीला आम्ही पूजतो. रामचंद्र सरबतवाला म्हणून आहेत कोपरीचे, त्यांच्या स्वप्नामध्ये आमची देवी गेली. संध्याकाळी तो देवीला भेटला, त्याला प्रसन्न वाटलं. मग त्यांनी त्याची इच्छा झाली का ती मूर्ती मला सोबत घेऊन जावं. त्याची अक्षरशः सायकलवर मूर्ती घेऊन जाणार. सकाळी पहाटे गाव गाववाल्यांच्या बऱ्याचशा लोकांच्या निदर्शनात आलं का ह्या मूर्ती घेऊन चाललाय.
ही मूर्ती तीनशे ते साडेतीनशे वर्ष जुनी आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली की ही मूर्ती एवढ्या एवढी जुनी आहे ती?
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. आता मी आलेलो आहे ठाण्याला. ठाण्याच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं हे सॅटी स्कूल आहे. इकडून खूप साऱ्या बसेस निघतात ठाणे शहरात. आणि आता मी चाललेलो आहे कोलशेतला. ठाण्यातल्या कोलशेत या परिसरात एक वाघदेवी म्हणून एक मंदिर आहे. आजूबाजूला संपूर्ण घनदाट जंगलांनी वेढलेलं हे मंदिर आहे. तर त्या मंदिराला या भागात आपण भेट देणार आहोत आणि बाजूलाच कोलशेतची खाडी देखील आहे. या भागात आपण ते मंदिर पाहणार आहोत आणि जमल्यास कोलशेतची खाडी देखील पाहणार आहोत.
ठाण्यातल्या कुठल्याही महत्त्वाच्या परिसरात जाण्यासाठी इथून बसेस उपलब्ध असतात. ठाणे स्थानक पश्चिमेपासून ठाणे परिवहनाची अठ्ठ्याण्णव क्रमांकाची बस कोलशेतला जाते. भर दुपारी निघाल्याने खूपच गरम होत होतं, पण गारेगार बसमधून प्रवास करताना वेगळंच सुख मिळालं. माझा कॉलेजचा मित्र राज, तो देखील यूट्यूबर आहे व ठाण्यातच राहतो. त्याच्यासोबत मी बसने कोलशेतला निघालो. शेवटच्या स्थानकाच्या अलीकडेच तरीचा पाडा म्हणून बसस्टॉप आहे, तिथे आम्ही उतरलो.
मित्रांनो, आता आपण बसनी इकडे कोलशेत गावात आलेलो आहोत. कोलशेत गावातला हा तरीचा पाडा आहे आणि तरीच्या पाड्यातलं हे पुरातन हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराला लागूनच एक पाच मिनिटावरती चालत आपल्याला त्या वाघदेवी मंदिरापर्यंत जायचं आहे. तर आता आपण तिकडे वाघदेवी मंदिरात जाऊया, आई वाघदेवीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, या भागात मला साथ करायला आला आहे माझा मित्र राज. राज हा ठाण्यातलाच आहे, माझा कॉलेज फ्रेंड आहे आणि कॉलेजनंतर आपण आज पहिल्यांदा एकत्र भेटतो रे. हो. आणि हा पण यूट्यूबरच आहे. मी याचं यूट्यूब चॅनल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. भाईनी एक वर्षात खूप भरारी मारलेली आहे यूट्यूबवरती आणि सध्या त्याची ठाणे सिरीज चालू आहे आणि त्याच्याबरोबर मी आता हे मंदिर एक्सप्लोअर करायला आलेलो आहे.
तरीच्या पाड्याचं हे पुरातन हनुमान मंदिर म्हणजेच इथलं मुख्य लँडमार्क. हे हनुमान मंदिरसुद्धा खूपच पुरातन आहे व इथल्या गावचं श्रद्धास्थान आहे.
मित्रांनो, या हनुमान मंदिरापासून चालत आता आपण निघालो आहोत वाघदेवी मंदिराला. कुठून कुठून तरी हा रस्ता आहे. तर मला वाटतं या प त्या इकड तिकडच्या एका दादांनी आम्हाला सांगितलेलं, हे जे पत्रे जिकडे संपतात तिकडून आपल्याला राईट मारायचं आहे. तर बघूया आता, आम्हाला पण माहिती नाही, आम्ही पण शोधत शोधत निघालो.
चालत काही पावलं आल्यावर किरण मिल कंपाऊंडच्या गेटमधून आत वळालो.
हे दादा स्थानिकच आहेत, ते आपल्याला त्या मंदिरापर्यंतची वाट दाखवणार आहेत.
मानवी वस्ती मागे टाकून एका शांत वाटेने आम्ही प्रवास करतोय. संध्याकाळच्या शांत वातावरणात पक्ष्यांचे गूज कानी पडतायत.
मला विश्वासच बसत नाही रे ठाण्यात अशा जागा आहेत म्हणून. म्हणजे गेल्या दहा वर्षात ठाणे एवढा झपाट्याने वाढले ना दहा पंधरा वर्षामध्ये, म्हणजे खास करून हा माजीवाड्याचा पुढचा भाग, माजीवाडा, परत पातलीपाडा, हा कोलशेत, वाघबीळ, परत आपला गायमुख, तिथपर्यंत पार गायमुखपर्यंत आता वस्ती वाढलेली आहे.
हं.
टोलेजंग इमारती वगैरे वाढल्या आहेत. आणि हे जे पाडे आहेत, खास करून हे आदिवासी पाडे किंवा मग स्थानिक आगरी को आगरी कोळी बांधवांचे हे जे पाडे आहेत ते आपल्याला खूप कमी पाहायला मिळतात आहे ना आजकाल.
हं, हं. हं, हं. हो, बरोबर आहे.
म्हणजे मी मला आठवते मी लहानपणी पप्पांबरोबर बाळकुमला जायचो किंवा मग आमच्या इकडे पण मी पहिला मुंब्र्याला राहायचो ना, म्हणजे हा पाडा बघून मला आता माझं बालपण आठवलं.
हं. नाही, ठाण्यामध्ये बघायला गेलं तर बऱ्याच गोष्टी आहेत. मी स्वतः ठाणेकर आहे, पण एवढी वर्ष बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी पण बघितल्या नाही आहेत.
हम्म
पण आता या यूट्यूब चॅनलच्या निमित्ताने मी नव्याने ठाणं बघतोय. म्हणजे ज्या गोष्टी मला माहीत नाही आहेत, ज्या मला माहिती होत्या.
हम्म
मुळात माझा उद्देश हाच होता की ज्या गोष्टी लोकांना माहिती नाही आहेत, ज्या आपल्या आहेत, जे आपलं वैभव आहे, ते लोकांना दाखवायचं.
हम्म
आणि ठाण्यामध्ये पण कितीतरी गोष्टी आहेत त्या दाखवायच्या होत्या.
बरोबर.
तर ह आता आत्ताच हे मंदिर बघ, जे आपण बघायला चाललोय.
हो
विचारही केला नव्हता, पण आपण कुठे जंगलात निघालो आपल्याला माहिती नाही. तू आजूबाजूचा परिसर एकदा कॅमेरा स्पॅ हे कर.
हो तेच तुम्ही पाहू शकता इकडे तर सगळं घनदाट जंगल आहे आणि हे दादा आपल्याला खरं तर घेऊन चाललेत. आणि मला असं वाटतं की हे दादा नसते तर आपण आपण चुकलो असतो कदाचित. या दादांच्या मदतीने आपण त्या मंदिरापर्यंत चाललो आहोत.
मंदिराजवळ छोटंसं तळं दिसतंय. झाडाझुडपांचे, शुभ्र आकाशाचे प्रतिबिंब तळ्यात पडलेत.
मित्रांनो, ही छोटीशी पायवाट तुडवत आता आपण या मंदिरापर्यंत आलेलो आहोत.
पुढे शुभ्र रंगाच्या मंदिराचं बाहेरूनच दर्शन घेतलं. चार पायऱ्या चढून मंदिराच्या खुल्या सभागृहात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर मुख्य मंदिराबाहेर डाव्या हाताला काही शिळा आहेत.
सर्वात आधी त्यांचं दर्शन घेतलं. आता मुख्य मंदिरात दर्शन घेण्यासाठी निघालो. मुख्य मंदिराबाहेर दोन बाजूला देवीचं वाहन सिंह आहेत. पत्र्याचं शेड सभामंडपाचं ऊन वारा पावसापासून संरक्षण करतंय. मंदिराचे भक्कम खांब मंदिराची शोभा आणखी वाढवतायत. नव्याने निर्माण केलेल्या मंदिराची रचना, वापरलेले आकर्षक रंग, नक्षीकाम याने मंदिराच्या सौंदर्यात आणखी भर पडते. मुख्य मंदिरावरच्या लाकडी दरवाजावर बारीक सारीक कलाकुसरी केली आहे. आता मुख्य गाभाऱ्यातील आई वाघदेवीचं दर्शन घेण्यासाठी निघालो. प्रवेश केल्यावर मधोमध एका चौथऱ्यावर काहीशा उंचीवर आई वाघदेवीची मूर्ती आहे. आई वाघदेवीच्या मूर्तीला साडी चोळी व साज शृंगाराने सजवलंय. देवीच्या गळ्यात मंगळसूत्र, विविध अलंकार व फुलांचा हार घातलाय. डोक्यावर मुकुट व वेणी घातली. बाजूलाच महालक्ष्मी, दुर्गादेवी व गोमातेच्या छोट्याशा पितळी मूर्त्या आहेत. इथे सुद्धा देवीच्या दोन बाजूला तिचं वाहन सिंह आहेत. डोळ्यांमुळे मूर्तीचं रूप आणखीनच खुलून दिसतंय. गाभाऱ्यावर काचेचा झुंबर व देवीवर चांदीचं छत्र बसवलंय. मूर्तीसमोरच देवीच्या चांदीच्या पादुकांचं भाविक दर्शन करू शकतात. देवीसमोर दिवाबत्ती केलीय व अगरबत्ती लावलीय, त्याने गाभाऱ्यातलं वातावरण आणखी प्रसन्न झालं. मंदिराचा गाभारा सुद्धा चांगलाच प्रशस्त आहे व इथले खांब सुद्धा भक्कम आहेत. चौथऱ्याच्या खालच्या बाजूला देवीचं वाहन सिंहाची प्रतिकृती साकारली. या आधीचं जुनं मंदिर फारच लहान होतं व मूर्ती ही जमिनीवर स्थापन केलेली होती. या फोटोमध्ये जुनं मंदिर तुम्ही पाहू शकता. मी वाघदेवी मातेच्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेतलं.
दर्शन घेऊन गाभाऱ्याच्या उजव्या बाजूच्या मोकळ्या परिसरात निघालो. तिथे मधोमध छोटीशी शिवपिंड व समोर नंदी आहे. पिंडी व नंदीमध्ये कासव आहे. मावळतीची सूर्यकिरण येऊन पिंडीवर अभिषेक घालतायत. पिंडीवर नागाचे छत्र व कलशातून जलाभिषेक होतोय. तिथेच एका छोट्याशा देवळीत गणपती, हनुमान व लक्ष्मीनारायणाच्या मूर्त्या आहेत. दर्शन करून येऊन तिथल्याच एका बाकड्यावर थोडा वेळ निवांत बसलो. या कोलशेत गावाला कोलशेत नाव का पडलं, तसंच या देवीला सिंधी लोकसुद्धा मनोभावे पूजतात ते का, ते आता आपण जाणून घेऊ. हा परिसर आधी घनदाट जंगलांनी वेढलेला होता व सध्या या मंदिराच्या बाजूला जिथे एअरफोर्सचं नेव्हल स्टेशन आहे तिथे कुठेही खोदलं तरी कांडी कोळसा मिळायचा. त्यामुळे कोळशांचं शेत म्हणून या गावाला कोलशेत असं नाव पडलं. कोलशेत गावाच्या दगडांच्या व कोळशाच्या खाणींमध्येच ही मूर्ती ग्रामस्थांना सापडलेली. ठाण्यात आधी शिलाहारकालीन राजवट होती व त्याच्या खुणा आजही बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचीच साक्ष म्हणजे अंबरनाथचं शिवमंदिर. असो, आता येऊया मूळ मुद्द्याकडे. शिलाहार काळात राज्यकारभार चालवणे सुकर व्हावे म्हणून इथे विभाग पाडले गेले. त्यांना पाडा असं म्हणत. पाडा म्हणजे छोटंसं गाव. नौपाडा, पाटलीपाडा, टेंबीपाडा, कोकणीपाडा, भाईंदरपाडा आणि असे बरेच पाडे आजही ठाण्यात आहेत. या प्रत्येक पाड्याची एक ग्रामदेवता आहे. नौपाड्याची गावदेवी समस्त ठाणेकरांची ग्रामदेवी म्हणून प्रसिद्ध आहे. तसंच या तरीच्या पाड्याची ग्रामदेवता म्हणून आई वाघदेवी मातेला पूजलं जातं. ज्यावेळी भारत पाकिस्तानची फाळणी झालेली त्यावेळी पाकिस्तानातील सिंध प्रांतातून सिंधी लोक भारतात आलेले. त्यावेळी त्यांची सोय भारतातल्या वेगवेगळ्या भागातल्या रेफ्युजी कॅम्पमध्ये केलेली. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा प्रामुख्याने पिंपरी, कोपरी तसेच उल्हासनगरमध्ये मोठ्या प्रमाणात सिंधी लोकांच्या कॅम्प तयार झालेल्या. असंच एक कॅम्प म्हणजे सध्या जिथे या मंदिराच्या बाजूला एअरफोर्सचं ऑफिस आहे ती जागा.
त्या कॅम्पला एकेकाळी अकबर कॅम्प असं म्हणत, पण कालांतराने इथले सिंधी लोक वेगवेगळ्या ठिकाणी निघून गेले. पण आजही अष्टमीला म्हणजेच रामनवमीच्या आदल्या दिवशी सिंधी लोक इथे जमतात व या देवीची मनोभावे पूजा अर्चा करतात. थोड्याच वेळात आपण रामचंद्र सरबतवाल्याची गोष्ट ऐकणार आहोत. ते देखील सिंधीच होते. दर्शन झाल्यावर हे मंदिर व देवीविषयीची उत्सुकता आणखी वाढली. त्यामुळे इथले स्थानिक ग्रामस्थ श्री किशोर पावशे यांच्याकडून त्याविषयीचा इतिहास व अधिक माहिती जाणून घेतली.
तर मित्रांनो, या भागात आपण ठाण्यातल्या कोलशेत परिसरातील तरीचा पाडा या ठिकाणाच्या वाघदेवी मंदिराचं दर्शन घेतलं. खूप छान असं मंदिर आहे हे. आत्ताच नुकताच या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे असं या दादांकडून आम्हाला कळलं. त्यासोबतच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप असे घनदाट जंगलांनी व्यापलेला हा परिसर आहे. पूर्वी या ठिकाणी खूप असे पाडे होते, तर त्या पाड्यातच हे मंदिर आहे. आणि ज्यावेळेला मी गुगलवरती हे मंदिर सर्च मारत होतो त्यावेळेला मला या दादांनी त्या गुगलवरती एक रिव्ह्यू दिलेला की हे मंदिर काहीतरी साधारण सुमारे तीनशे ते साडेतीनशे वर्ष जुनं आहे.
साडेतीनशे.
आणि असं ते रिव्ह्यू करता करता या दादांना मी इंस्टावरती मेसेज पण केलेला आणि त्यांना फेसबुकवरती मेसेज केलेला, पण आमचा काही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही त्यावेळेला. तर आम्ही आता या तरीच्या पाडा या ठिकाणा ठिकाणी आलो आणि तिकडे आम्ही त्या हनुमान मंदिर तुम्ही पाहिलं असणार, त्या हनुमान मंदिराच्या इकडून आम्ही विचारता विचारता या दादांच्या घरी पोहोचलो आणि या दादांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि दादांकडूनच आता आपण काही माहिती जाणून घेऊया. तर दादा, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार सर्वांना. माझं माझं नाव किशोर पावशे, कोलशेत तरीचा पाडा.
तर दादा, आता आपण हे मंदिराचं दर्शन घेतलं, वाघदेवी मंदिराचं. या देवीचं महात्म्य किंवा मग ही देवी कशी या कोलशेत गावात प्रकट झाली आणि या देवीचं कोलशेत गावासाठी काय महत्त्व आहे आणि याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या ना.
सर्वात महत्त्वाचं असतं आपल्या हिंदू धर्मामध्ये आपलं कुलदैवत आपलं खंडोबा आणि कुलदेवी आमची भवानी माता. या दोन व्यतिरिक्त आपले गाव ग्रामदैवत असतं, ते गावदेवी असते. ती गावदेवी म्हणून आम्ही आमच्या वाघदेवीला आम्ही पूजतो. ही माझं वय सेहेचाळीस वर्ष आहे. माझ्या आधीपासून ह्या देवीला पूजलं जात होतं, माझ्या पूर्वजांपासून ह्या देवीला पूजलं जातं. ॲक्च्युली बघायला म्हटलं तर देवीचं महात्म्य खूप मोठं आहे, पण त्यामागे पण एक स्टोरी आहे का ती किती मोठी आहे. जवळपास पंचाळीस वर्षापूर्वी आधीची गोष्ट आहे. रामचंद्र सरबतवाला म्हणून आहेत कोपरीचे, त्यांच्या स्वप्नामध्ये आमची देवी गेली. त्यांनी सांगितलं की मी ह्या ह्या ठिकाणी अशा अशा ठिकाणी मी आहे, तर मला तू भेट दे, सदिच्छा भेट दे. तर तो सरबतवाला त्या सायकलवरती आला. तेव्हा प्रवास फार खडतर होता, कारण की त्या कॅम्पसमधून यावं लागत होतं आणि रस्ता खूप कमी छोटा रस्ता होता. जेव्हा त्यांनी ती संध्याकाळी तो देवीला भेटला, त्याला प्रसन्न वाटलं. मग त्यांनी त्याची इच्छा झाली का ती मूर्ती मला सोबत घेऊन जावं, त्याची त्याची एक लालसा उत्पन्न झाली. त्यांनी ती रात्रभर त्यांनी प्रयत्न केले, मूर्ती त्यांनी उचलण्याचा प्रयत्न करून हळूहळू कशी बशी करून त्यांनी मूर्ती नेऊन सायकलवर ठेवली. अक्षरशः सायकलवर मूर्ती घेऊन जाणार. सकाळी पहाटे गाव गाववाल्यांच्या बऱ्याच लोकांना निदर्शन झालं का हा मूर्ती घेऊन चाललाय. तेव्हा तशी इन्फॉर्मेशन गावात पोहोचली आणि मग त्या गाववाल्यांनी त्याला विरोध केला. विरोध करण्यापेक्षा त्याला विनंती पण केली की बाबा तू मूर्ती घेऊन जा नको, ही मूर्ती आमच्या गाववाल्यांचं एक स्वतःचे एक मोठं आस्था आहे त्या मूर्तीबरोबर, तर ते आमची ग्रामदैवत म्हणून आहे आणि त्याची आम्ही नेहमी पूजा करतो. कारण असं तिथे सगळी शेती होती आजूबाजूला आणि त्या शेतीवर जायचं धाडस हे फार कमी लोक होती तेव्हा शेतावर जायची, तर धाडस हे देवाच्या स्वरूपातच लोकांना मिळायचं. कारण की आजूबाजूला वन्यजीव फार होते, वाघ होते, बरेचसे बिबट्या वगैरे होते. पण एक आमचं मत असं होतं की जर वाघदेवी आहे तर तिचे ते वाघ आणि ते बिबट्या हे ते देवीचं ऐकतील या आस्थेने लोक तिथं त्या जायचे आणि देवीला ते पूजत होते, ही त्यांची आस्था होती. मग गाववाल्यांनी बरेचसे प्रयत्न केले आणि त्यांनी विनंती केली, तेव्हा त्या सगळ्या प्रयत्नांनी त्यांनी पुन्हा मूर्ती मंदिरात आणून ठेवली आणि मग पुन्हा मंदिराची पूजा पूर्ववत सुरू झाली. मात्र त्या रामचंद्र सरबतवाल्याचं नाव गाववाल्याने एक छोट्याशा नेमप्लेटवरती तिथं मंदिरावरती करून कायमस्वरूपी लावून ठेवलं होतं. ते अजूनही साबूत आहे. एका संगमरवरी दगडावरती त्यांनी त्याचं नाव त्याचं लावून ठेवलं होतं आणि तो नाव तिथं अजूनही आहे. इतके वर्ष झाल्यानंतर गाववाल्यांनी सर्वांनी एकत्र निधी जमा केला. जवळपास सर्व बिल्डर आम्हाला सांगत होते आम्ही तुम्हाला स्पॉन्सरशिप करतो, मात्र आमच्या गावाल्यांनी स्पष्ट नकार दिला आणि गाववाल्यांनी जसे जमते तशी रकमे त्यांनी जमा केल्या. मग ते शंभर रुपयापासून ते दहा लाख एकवीस लाखापर्यंत प्रत्येकाने निधी जमा केलेला आहे. मग त्या निधींचं एक आम्ही छोटंसं मंदिर बांधलं. मंदिर तर आता आवाढव्य आपण छोटंच म्हणून, पण आवाढव्यच मंदिर आहे ते. आणि त्या मंदिराचा आता पाचवा वर्ष हा वर्धापनाचा आहे. तसं त्याच्या आधी एक बामणदेवाचं मंदिर आहे, तेही आम्ही ते मांडतो. वामनदेव सर्वांनाच माहीत आहे. पहिला वर्ष होता आणि पहिल्या वर्षी प्रस्थापित करायची होती मूर्तीचा पहिला वर्ष होता, तेव्हा मूर्तीचा नियम असतो पूर्ण गावभर ती फिरून आणायची असते, पूर्ण वेशा फिरून मंदिर आणि पुन्हा त्या मंदिरात ठेवायची असते.
हम्म. हम्म.
पण ज्या वेळेस मूर्ती उचलली त्यावेळेस फक्त निव्वळ आम्ही दोघांनी तिघांनी ती मूर्ती फक्त उचलली, अक्षरशः दोघा तिघांनी मूर्ती उचलली.
अच्छा.
फार मोठं वैशिष्ट्य ऐकून घ्या. <laughs> तिघांनी उचलली आणि नंतर पालखीत ठेवली, काही वाटलं नाही, पालखी सहज त्यांनी दोघांनी पालखी पूर्ण गावभर फिरवली. पण जेव्हा गावातनं पालखी पूर्ण फिरून झाली आणि शेवटचा क्षण घराचं शेवटचं घर पालखीचं मिरवणूक झाली, सात ते आठ लोक पालखी उचलायला होती, पालखी एवढी जड झाली.
अच्छा.
म्हणजे दैवी शक्ती काय असते ना हे आम्ही ते अनुभवलं, स्वतः आम्ही अनुभवलं. पूर्ण दिवसभर आमच्या पायात चप्पल नव्हतं, एकही गावकऱ्याच्या पायात चप्पल नव्हती, कोणाला चटका लागला नव्हता की काही नाही. पण जेव्हा शेवटचं घराची पूजा झाली आणि जसे चटके लागायला सुरुवात झाली, सगळ्या लोकांची तारांबळ उडाली. ही एक देवीवरचा आमचा एक विश्वास होता का काहीतरी वेगळा विश्वास होता.
त्याच्या बाजूलाच काही शिळा लावलेल्या आहेत जिकडे वाघदेवी म्हणून लिहिलेलं आहे. तर त्या शिळेचा आणि गाभाऱ्यातल्या मूर्तीचा नेमका काय संबंध आहे का? त्या दोन्ही एकच आहेत की वेगवेगळ्या आहेत? त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
खरं तर म्हणायचं म्हटलं आमचा आगरी कोळी समाज आहे, मांसाचा आमचा फार जवळचा संबंध आहे.
हम्म. बरोबर.
आम्हीही स्वतः मासोळी पकडायचे आणि ते त्याचं विक्री करायचा आमचाही तो व्यवसाय होता.
हम्म.
देवीकडे गेल्यानंतर मांसाहार करून जायचं हा आमचा हेतू कधीच नसायचा. पण मात्र एखादा बळी द्यायचा असलं तर मग देवीला नैवेद्य कसं दाखवणार, मग त्यासाठी ते एक त्यांचे ते रक्षक म्हणतात, तसे ते रक्षकाची दगडं तिथं होती आणि त्या दगडांना त्यांचा देवीचं एक प्रत्युत्तर प्रतिरूप म्हणून आम्ही त्यांना समजून तिथं नैवेद्य करून किंवा तिथं बळीचा प्रकार करून आम्ही ते करत होतो.
हम्म.
मात्र आता तो प्रकार तिथं मंदिरात होत नाही, आम्ही ते प्रकार मंदिराच्या बाहेरच करतो.
दादा, मला हे सांगा, या देवीची आता यात्रा किंवा जत्रा कधी असते?
ॲक्च्युली मारुतीरायांचं मंदिर हे प्रत्येक गावाच्या वेशीवरती असतं, प्रत्येक गावावरती असतं, आमच्याही गावामध्ये आहे. आणि त्याचं आम्ही फार मोठं चांगलं मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामध्ये दर रोज भरपूर अशी बाहेरची लोकं, गावातले लोकं सर्वजण दर्शन घेत असतात.
वर्षाला प्रत्येक वर्षाला हनुमान जन्मोत्सव जन्मोत्सवाच्या दिवशी तिथं यात्रा असते. त्याच्या एक दिवस अगोदर आमच्या गावदेवी वाघदेवीचं आणि तिथं बामणदेव आहे, त्याला ॲक्च्युली वामनदेव वामनदेव असंही म्हणतात. बामणदेवाची वर्धापन दिनाची आमची यात्रा असते आणि त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवस नंतर मग वाघदेवीची यात्रा. असे तीन ते चार दिवस आम्ही आमच्या यात्रेत सलग दिवस ठरवलेले असतात आणि ह्या तीन चार दिवसामध्ये आमची यात्रा संपूर्ण गावाला असते. संपूर्ण गावामध्ये गजर असतो. दोन्ही देवाच्या पालख्या एकत्र आम्ही फिरवतो. म्हणजे त्याच्यामध्ये हनुमान जयंती मारुतरायांचं पण पालखी वेगळी असते आणि गावदेवीची आमची पालखी वेगळी असते. स्पेशालिटी अशी आमची आहे, मारुतरायांच्या पालखीला फक्त पुरुष घेतात आणि गावदेवीच्या पालखीला फक्त स्त्रिया घेतात.
अच्छा,
आम्ही हे दोन्ही सेपरेशन एक ठेवून ठेवलेलं आहे, जेणेकरून सर्वांना त्याचं योगदान मिळतं. डी जे असतं, बँडवाले असतात, गुलाल असतं, संपूर्ण उत्सवच आम्ही तो मोठा मनोरंजन करतात.
मग आपल्या गावभर ही पाल पालखी फिरवली जाते तुमच्या पाड्यामध्ये.
संपूर्ण गावामध्ये पालखी फिरते. प्रत्येक घरोघरी एक आरती केली जाते. प्रत्येकाकडे नारळ, हार त्यांच्या प्रतीप्रमाणे त्याचं मिठाई, गोड जे असं नैवेद्य ते ठेवलं जातं आणि संपूर्ण पुन्हा घेऊन ते मंदिरामध्ये पुन्हा पालखी जाते.
तसंच तुमच्या देवीचा उत्सव तुम्ही नवरात्रीत कसा साजरा करता?
खरं तर आमच्याकडे नवरात्रीमध्ये अश्विनची जी नवरात्री असते ही फार धुमधडाक्यात असते. आमच्या कोलशेत पाडा ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं सार्वजनिक नवरात्रोत्सव आम्ही तो उत्सव करत असतो.
हं.
देवीची मूर्ती आणून हनुमान मंदिराच्या आवारामध्ये तिथं आम्ही मोठा जल्लोष करतो, तिथं गरबाही असतो. त्याचप्रमाणे देवीकडे तिथं आम्ही घटी स्थापित करतो आणि तिची विधीप्रमाणे त्याची पूजा केली जाते आणि नवरात्र अशा प्रकारे साजरा करतो.
दादा, ज्यावेळेला मी या देवीची माहिती गुगलवरती शोधत होतो त्यावेळेला मला नाही एवढी माहिती मिळाली. खरं सांगायचं गेलं तर म्हणजे याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे गुगलवरती. आणि ज्यावेळेला मी रिव्ह्यूज वाचत होतो त्या रिव्ह्यूजमध्ये असं लिहिलेलं, तुम्हीच लिहिलेलं त्या रिव्ह्यूमध्ये की ही मूर्ती तीनशे ते साडेतीनशे वर्ष जुनी आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली की ही मूर्ती एवढ्या एवढी जुनी आहे ती?
जेव्हा अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या अवशेषाचं जेव्हा कार्बनेटिंग सुरू होतं दोन हजार चौदा साली, त्यावेळेस पण आमच्या मनामध्ये आलं की आपल्याही देवीचं काहीतरी असं किती जुनी आहे ते पाहावं आपण. तेव्हा आमच्या गावाल्यांनी मिळून तिचं कार्बनेटिंगचं आम्ही रिपोर्टिंग केलं आणि तेव्हा ते रिपोर्ट्स आम्हाला आले. त्यांनी तेव्हा सांगितलं की हे तीनशे पन्नासहून अधिक वर्षापूर्वीची मूर्ती आहे आणि तेव्हा आम्हाला कळलं की ती एवढ्या जुनी मूर्ती आहे.
तर दादा, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली आणि तुमच्याकडून ही देवीची सेवा आणि तुमच्या पुढच्या पिढीकडून सुद्धा ही अविरत सुरू राहावी हीच मी अपेक्षा करतो. आणि इकडेच आता तुमची सुद्धा रजा घेतो आणि तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलं त्याच्याबद्दल खूप खूप तुमचे आभार.
मंदिरातून मग आजूबाजूचा परिसर पाहू लागलो. मंदिरासमोरचा परिसरही बऱ्यापैकी मोकळा आहे. हे मंदिर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या वेळेत उघडं असतं. तुम्ही जर कधी आलात तर अंधार पडायच्या आत पुन्हा माघारी फिरा, कारण अंधारात वन्यजीवांचा धोका उद्भवू शकतो. मोकळ्या परिसरात लांबूनच देवीच्या कळसाचं दर्शन घेतलं. थोडा वेळ इथे थांबून आता परतीच्या प्रवासाला निघालो.
मित्रांनो, या भागात आपण ठाण्यामधील कोलशेत परिसरातील हे अनोखं वाघदेवी मंदिर पाहिलं, याचा इतिहास काय आहे ते देखील जाणून घेतला आणि या मंदिरातून निघून आता आम्ही जाणार आहोत कोलशेत खाडीला. कोलशेत खाडी इकडून दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावरतीच आहे आणि कोलशेत खाडीला जाऊया आणि तिकडून खाडीचा अनोखा नजारा पाहूया. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला भेटू अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.